राजकारणातले ज्येष्ठ नेते राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची मुलाखत मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे घेणार आहेत. सर्व राजकीय पक्षासह सर्वसामान्य माणसाला देखील याची उत्सुकता लागली आहे. राजकारणातील आपल्या विशिष्ट खेळीसाठी शरद पवार ओळखले जातात. त्यामुळे पवारांना राज ठाकरेंनी नेमके कुठले प्रश्न विचारावेत हे आम्ही कोल्हापूरकरांना विचारलं. पाहूया त्यांच्या मनातले प्रश्न.
सगळे दिग्गज राजकीय नेते हे नेहमी म्हणत असतात की पवार साहेबांच्या मनातलं कुणालाच कळत नाही. मग ह्या प्रश्नाचाच उलगडा माननीय राज ठाकरेंनी त्यांच्या उत्कृष्ट संवाद शैलीतून शरद पवारांना बोलतं करावं.
आज नवीन सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात येऊ इच्छिणाऱ्या युवक कार्यकर्त्यांनी कुठला आदर्श ठेवून राजकारणामध्ये यावं, या संदर्भात राज ठाकरेंनी त्यांच्या मनामध्ये असणारे प्रश्न विचारावेत.
की पवारसाहेबांनी ज्यावेळेला अखिल भारतीय काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षपदाची निवडणूक नरसिंहरावांच्या विरुद्ध लढवली आणि त्यानंतरचा इतिहास आपल्याला सगळा माहीत आहे. कदाचित ती जर निवडणूक त्यांनी लढवली नसती तर कदाचित नरसिंहरावांचे ते वारसदार झाले असते की काय, असं सगळ्या भारतीय जनतेला वाटतं, आम्हाला आमच्या राजकीय विश्लेषकांना वाटतं. तर राज ठाकरे साहेबांना मला एक विनंती आहे की त्यांनी हा प्रश्न विचारावा की पवार साहेबांची ती झालेली राजकीय चूक होती का आणि त्याच्यापासून त्यांनी काही बोध घेतला आहे का?
की शेतकऱ्यांच्या बाबतीत आत्महत्या का होत आहेत, शेतकऱ्यांचा ऊसाचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांच्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा प्रश्न आहे, ह्या बाबतीत त्यांनी विचारावं. आणि एकच मुद्दा आहे की मराठी मराठी करून दोन्ही नेते एकत्र भांडतात, हा मुद्दा कुठेतरी थांबावा आणि जातीवाद थांबून ह्या महाराष्ट्राचा विकास व्हावा एवढीच इच्छा आहे.
स्वतःच्या कारकिर्दीची सुरुवात पवारसाहेबांनी काँग्रेस पक्षापासून सुरू केली. त्यानंतर काही वर्षांनी त्यांनी स्वतःचा राष्ट्रवादी पक्ष स्थापन केला. हे करण्यामागचं कारण काय? बरं, पुन्हा एवढे वेगळी चूल मांडून सुद्धा परत आणि काँग्रेसलाच ते पाठिंबा देत आहेत.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.